आज दिनांक 11 नोव्हेंबर देशाचे पहिले शिक्षण मंत्री आणि भारतरत्न Maoulana Abul Kalam Azad यांची जयंती. शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कार्याची आजही देशभरात आठवण केली जात आहे. भारतीय शिक्षणाचा पाया मजबूत करणाऱ्या या महान नेत्याला आज संपूर्ण देश कृतज्ञ वंदन करत आहे. Maoulana Abul Kalam Azad यांचा जन्म 11 नोव्हेंबर 1888 रोजी झाला. ते एक महान विद्वान, तत्वज्ञ, शिक्षणतज्ञ, विचारवंत आणि स्वतंत्र सैनिक होते. भारत स्वातंत्र्यानंतर ते देशाचे पहिले शिक्षण मंत्री झाले आणि त्यांनी शिक्षण क्षेत्रात अनेक ऐतिहासिक बदल घडवून आणले. त्यांच्या योगदानामुळे भारतात अनेक महत्त्वाच्या संस्था उभारण्यात आल्या, जसे की भारतीय तंत्रज्ञान संस्था म्हणजेच IITs, विद्यापीठ अनुदान आयोग UGC आणि भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद ICCR. Maulana Azad यांनी शिक्षण हे देशाचे विकासाचे मुख्य साधन आहे हे ओळखून ते 5 वर्षीय योजनामध्ये शिक्षणाचा समावेश करण्यासाठी कटिबद्ध होते. त्यांनी सर्वांना समान शिक्षणाची संधी मिळावी, जात, वर्ग किंवा लिंगभेद न करता असा दृष्टिकोन मांडला. विशेषतः ग्रामीण भागातील आणि मुलींच्या शिक्षणावर त्यांनी विशेषतः भर दिला. त्यांनी प्राथमिक शिक्षण सार्वत्रिक करण्याच्या, शिक्षक प्रशिक्षणावर भर देण्याच्या आणि उच्च शिक्षण, संशोधन तसेच कला क्षेत्रात नवे संस्थान उभे करण्याचा दृढ संकल्प केला. भारतातील शिक्षण व्यवस्थेच्या पाया रचणाऱ्या या महान व्यक्तिमत्वाला आज देशभरातून आदरांजली अर्पण केली जात आहे. Maoulana Abul Kalam Azad यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा करून आज आपण त्यांच्या विचारांना आणि कार्याला अभिवादन करतो. Maoulana Abul Kalam Azad शिक्षणाच्या माध्यमातून राष्ट्र घडवण्याचे स्वप्न पाहणारी दूरदर्शी नेता होते.